हो महाराज, आहे ना.
नमस्कार प्रवीण भाऊ.
हो, नमस्कार.
कुठे दिला माल ह्यो आजचा?
हो, माल आपण अं, नांदेड जिल्ह्यामध्ये दिला.
कुठून आले ते शेतकरी?
अं, शेतकरी नांदेड जिल्ह्यातून. अं, नाव सांगा, गावाचं नाव. नांदेड पेनूर. पेनूरहून आले होते नांदेड.
दादा, नाव काय आपलं?
भारत वानखेडे.
भारत वानखेडे.
हा, त्यांना आपण अं, पाच म्हशी दिल्यात. एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच दिलेले आहे का?
हा, चार चार पाच पाच महिन्याचे प्युअर मुर्रा.
मित्रांनो, बघू शकता, म्हशी एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत.
ये ये दोन सौ व्हिडिओ काढ.
भाऊ, अंगाची सडाची बोली दिली का?
हो, आपल्याकडं अंगाची आणि सडाची बोली असते.
पावती बिवती करून सार.
हो, पावती बिवती. याला विचारा कसं काय वाटलं या.
प्रवीण भाऊचा व्यवहार कसं काय वाटला?
यावर कसं काय आपला? चांगला. तुमचं मन समाधान झालं का बिलकुल समाधान. यावरच्या बाबतीत? चांगलं समाधान. हा, परत अं, लागल्या म्हशी तर येणार का आमच्याकडे? हो. हा, येणाऱ्या माणसाला काय?